नमस्कार, गणगण गणात पोते. स्वागत आहे तुमचे आपल्या Bhakti Priya चॅनलवर. आजचा दिवस तुम्हाला छान सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. देवी दुर्गा, ज्याला जगाची माता म्हणून ओळखले जाते, तिला शक्ती म्हणून देखील ओळखले जाते, ज्याचा अर्थ ऊर्जा आहे. ती निर्भयता, सामर्थ्यासाठी ओळखली जाते. ती वाईटाचा नाश करणारी आहे आणि एखाद्याच्या जीवनात सकारात्मकता आणि कल्याण प्रदान करणारी आहे. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये एकशे आठ देवी नावांचा जप केला जातो आणि त्यांची पूजा केली जाते. लोक त्यांचे नऊ दिवस पूर्ण समर्पण आणि भक्तिपूर्वक पाठ करतात, या नावांचे पठण करतात, प्रार्थना करतात आणि विधी करतात. ते सर्वात शक्तिशाली आणि ऊर्जावान मानले जाते आणि मा दुर्गा भक्तांना आशीर्वाद देते. जर तुम्हीही या एकशे आठ दुर्गा नामांचे पठण केले तर तुम्हाला जीवनात सर्व काही प्राप्त होईल. भक्तांना मा दुर्गेकडून ऐशोआराम, संपत्ती आणि शक्तीचा आशीर्वाद मिळेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मा दुर्गेची एकशे आठ नावे त्यांच्या अर्थांसह मी इथे सांगितलेली आहेत आणि कुंकुमार्चन करताना ही एकशे आठ नावे नक्की ऐका. तर कुंकुमार्चन म्हणजे काय, कुंकुमार्चन कसे करावे याचा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे, त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तर सुरू करूया दुर्गेची एकशे आठ नावे आणि त्या नावांचा अर्थ. श्री शुभ, उमा पर्वतांच्या स्त्रीची आई, भारती वाणीची देवी, भद्रा ग्रेट आणि दयाळू, शर्वणी शर्व यांची पत्नी, विजया जिंकणारा, जया विजयी, वाणी भाषणाचे व्यक्तिमत्व, सर्वगताय म्हणजेच सर्वव्यापी, गौरी शुद्धता आणि वंशजांची देवी, वाराही वराहाची शक्ती एक पेरलेली देवी, कमलाप्रिया कमळाची आवड, सरस्वती विद्येची देवी, कमला देवी लक्ष्मीचे अवतार, माया ती जो एक भ्रम आहे, मातंगी मातंगाची देवी, अपरा जो अपरा प्रकृती म्हणून उपस्थित आहे, आजा ती जिला जन्म नाही, शांकभार्य भगवान शंकरांची पत्नी, शिव शिवाचा अर्धा, चंडी उग्रदेवी, कुंडलिनी कुंडलिनीचे अवतार, वैष्णवी अजिंक्य, क्रिया, सर्व कृतींमध्ये उपस्थित. श्री, शुभ. इंदिरा, सुंदर आणि भव्य. मधुमती, तिचा स्वभाव मधासारखा गोड आहे. गिरिजा, हिमालयाची कन्या. सुभागा, ती जी सर्व समृद्धीची देवी आहे. अंबिका, विश्वाची जननी. तारा, जो जगभर फेरी मारतो. पद्मावती, कमळ धारण करणारी. हंसा, जो सर्वात श्रेष्ठ आहे. पद्मनाभ सहोदरी, ती जी विष्णूची बहीण आहे. अपर्णा, ती जी उपवासाला पानही खात नाही. ललिता, ती जी आनंददायी, मोहक आणि इष्ट आहे. धात्री, आई. कुमारी, सुंदर किशोर. शिखवाहिन्य, माउंटनमध्ये राहते. शांभवी, शंभूची पत्नी. सुमुखी, सुंदर चेहरा असलेली. मैत्रेयी, मैत्रीचे मूर्त रूप. त्रिनेत्र, ज्याला तीन डोळे आहेत. विश्वरूपा, ती ज्याचे रूप म्हणून संपूर्ण विश्व आहे. आर्या म्हणजेच देवी. मृडानी, भगवान मृदा यांची पत्नी. हिंकार्याय, जो वाघासारखा गर्जना करतो. क्रोधिन्याय, अत्यंत संतप्त. सुदिनाय, जो तेजस्वी आहे. अचला, अचल एक. सूक्ष्मा, सूक्ष्म. परात्पर, ती जी सर्वोच्च लोकांमध्ये सर्वात श्रेष्ठ आहे. शोभा, तेज. सर्ववर्ण, सर्व रंगीत. हरिप्रिया, भगवान शिवाचे प्रिय. महालक्ष्मी, ती जी महान देवी लक्ष्मी आहे. महासिद्धी, महासिद्धींचे मूर्त रूप. स्वधा, स्वाहा देवीचा आकार. स्वाहा म्हणजेच शुभ. मनोमन, ती जी शिवाची शक्ती आहे. त्रिकोलपालिनी, जो तिन्ही जगाचा कारभार चालवतो. उद्भूत, जो ग्रहणक्षम आहे. त्रिसंध्या, जो तिन्ही कालखंडात अस्तित्वात असतो. त्रिपुरांतकाय, त्रिपुरासुराचा वध करणारा भगवान शिवाचा अर्धा भाग. त्रिशक्तीय, इच्छा, ज्ञान आणि कृती या तीन शक्तींचे मूर्त स्वरूप. त्रिपदाय, जो गायत्री त्रिपद छंदात उपस्थित आहे. दुर्गा, त्रास दूर करणारी. ब्राह्मी, ब्रह्मदेवाची शक्ती. त्रैलोक्यवासिनी, जो तिन्ही लोकांमध्ये वास करतो. पुष्करा, ती जी पूर्ण आहे. अत्रिसुता, अत्र्यांची कन्या. गूढा, जो एक गुप्त आहे.
त्रिवर्णा, जो त्रिरंगी आहे. त्रिस्वरा, तिन्ही स्वरांचं रूप. त्रिगुणा, ती सत्व, रजस आणि तम या तीन गुणांनी संपन्न आहे. निर्गुण, ती जी सत्व, रजस आणि तम या निसर्गाच्या तीनही गुणांच्या पलीकडे आहे. सत्या, सत्य. निर्विकल्प, खोट्या कल्पनांपासून मुक्त असलेली ती. निरंजना, ती जी अनासक्त राहते, कशालाही बांधलेली नाही. ज्वालिनय, ज्वलंत स्वरूप. मालिनी, हार घालणारी ती. चार चाय, ज्याचे वेदांमध्ये वारंवार वर्णन केलेले आहे. कव्यदोपानिबर्हिण्यम, राक्षसांचा नाश करणारा. कामाक्षी, ती जिच्या डोळ्यात इच्छा जागृत होते. कामिनीय, जो विश्वाला चकित करतो. कांता, ती जी सुंदर आहे. कामदयायी, इच्छांचा दाता. कालहंसिनी, सर्वोच्च देवी. सालज्जा, लाजाळू. कुलजा, ज्याचा जन्म कुलीन कुटुंबात झाला आहे. प्रज्ञा, ज्ञानी आणि बुद्धिमत्ता. प्रभा म्हणजेच तेज. मदनसुंदरी, कामदेवासारखा सुंदर. वागीश्वरी, भाषणाची सार्वभौम देवी. विशालाक्षी, तिचे डोळे मोठे आहेत. सुमंगली, ती जी नित्य शुभ आहे. काली, गडद रंगाची देवी. महेश्वरी, ती जी महेश्वराची पत्नी आहे. चंडी, महान देवी, देवी शक्तीचे क्रोधित नाव. भैरवी, ती जी भैरवाची पत्नी आहे. भुवनेश्वरी, ती जी विश्वाची अधिपती आहे. नित्या, ती जी शाश्वत आहे. सानंद विभवाय, विश्वात आनंद आणि फक्त आनंद पसरवणारी. सत्यज्ञान, सत्य जाणणारी. तमोपहा, तामसापासून जन्मलेले अज्ञान दूर करणारी. महेश्वर प्रियांका, जी भगवान शिवाला प्रसन्न करते. महात्रिपुरा सुंदरी, ती जी थोर त्रिपुर सुंदरी. दुर्गा परमेश्वराय, ती जी परमदेवी आहे आणि सर्व प्रकारचे संकट दूर करते. ही दुर्गादेवीची एकशे आठ नावं आपण नवरात्रीच्या नऊ दिवसांत म्हणायची आहे किंवा ऐकायची आहे. त्याचे फायदे काय? तर या एकशे आठ नावांचा जप केल्याने भक्त देवी दुर्गाशी असे नाते निर्माण करू शकतात जे देवत्वाने भरलेले आहे आणि भक्ताच्या जीवनात समृद्धी आणेल.
या एकशे आठ नावांचा जप केल्याने आपल्या जीवनातील सर्व अडचणी दूर होतात आणि सामर्थ्य मिळते. या एकशे आठ नावांचा जप कसा करावा? तर दिवसभरामध्ये आपल्याला जेव्हाही टाईम मिळेल तेव्हा लाल रंगाचे कपडे परिधान करून योग्य मुद्रेत बसावे आणि या एकशे आठ नावांचे जप करावा किंवा ऐकावा. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.